मंडळी, आज आपल्यासोबत आहे मिलिंद, माझ्या आत्याचा मुलगा आहे. तुम्ही एकदम जुन्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सो आम्ही आता मॅगी बनवतोय. तर दिव्याला आणि आईला थोडा आराम दिलेला आहे. सो मिलिंद आत्ताच आलाय मगाशी. सो इकडे बघू शकताय तुम्ही, तेल टाकलेलं आहे आणि बघूया आम्ही आमच्या पद्धतीने बनवतोय, जसा होईल तसा. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर आजचा ब्लॉग सुद्धा चालू होते रोजच्या सारखा लेटच. तर आज शुक्रवार, उद्या शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी आहे मस्त. तर मस्त दोन ब्लॉग येणार आहेत. आणि रविवारच्या दिवशी तर कोणाच्या तरी गावात जाणार आहोत दुसऱ्या ठिकाणी, ते तर बघायला मिळणारच आहे. कारण गावात गेल्यानंतर मस्त वाटतं, कारण दुसऱ्या दिवशी कमेंट असतात भारी भारी एकदम की आमच्या गावात येऊन गेल्यास आठवणी ताज्या झाल्या तर खूप चांगलं वाटतं मस्त. आणि माझ्याने तेवढं होते तर एकदमच मस्त. आणि हल्ली कामाला आहे त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी गाव असे मिस करतोय, म्हणजे जायला मिळत नाही. नाही तर जेव्हा गाडीवरती होतो भाड्याला सारखा तेव्हा रेग्युलर कुठच्या ना कुठच्या गावात जायचो नवीन नवीन वेगवेगळ्या, आणि व्हिडिओ तर यायचाच, त्याच्यामुळे काही विषयच नाही. तर हल्ली ते जरासा मिस होते आपल्याला. सो आता बघूया रविवार शनिवार. सध्या गाडीचा थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणजे भावाकडे गाडी असते बाबूकडे आमच्या, त्याच्यामुळे मला मग रविवार त्याला सुट्टी नसते, त्याला सोमवारी, आणि मला रविवार शनिवार मग गाडी पण मिळत नाही. मग रिक्षा घेऊन तर सारखा ट्रॅव्हल पण करू शकत नाही, त्याच्यामुळे सध्या फिरती पण थोडीशी स्टॉप झालेली आहे बऱ्यापैकी. आणि आता मस्त दिव्याची वाट बघतोय, बघूया दिव्या आल्यानंतर थोडा चायचा प्रोग्राम करूया आणि त्याच्यानंतर बघूया कसा होणार आहे आजचा ब्लॉग. I don't know कसा होणार आहे, कारण काय माहिती नसतं, रेग्युलर असाच चालू असतो ब्लॉग, फक्त स्टार्ट करायचा, बाकी करायची इच्छा पाहिजे, ॲटोमॅटिक होत जातो. सो दिव्याची आणि वाट बघूया, अजूनपर्यंत तरी आलेले नाहीत. मंडळी, आज आपल्यासोबत आहे मिलिंद, माझ्या आत्याचा मुलगा आहे. तुम्ही एकदम जुन्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सो आम्ही आता मॅगी बनवतोय. तर दिव्याला आणि आईला थोडा आराम दिलेला आहे. सो मिलिंद आत्ताच आलाय मगाशी. सो इकडे बघू शकताय तुम्ही, तेल टाकलेलं आहे आणि बघूया आम्ही आमच्या पद्धतीने बनवतोय, जसा होईल तसा. ओके, कांदा ॲड करून घेतलेला आहे. पहिला तर घेऊया कांदा भाजून. चायनीज मॅगी बनवतो या मिलिंद, चायनीज मॅगी. आता ॲड करूया टोमॅटो. व्यवस्थित परतवून घेऊया. तर आपला टोमॅटो पण अशा प्रकारे फ्राय करून झालेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत सॉस. तर आम्ही तीन सॉस यूज करणार आहोत. इकडे सोया सॉस आहे, त्याच्यानंतर ग्रीन चिली सॉस आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता रेड चिली सॉस. तर हे चिंग्सचे सॉस वापरतोय, हे मस्त असतात एकदम. आता ग्रीन चिली सॉस आणि फायनली म्हणजे आपला रेड चिली सॉस.
सगळे सॉस पण ॲड करून झाले आणि आम्ही थोडासा जास्त जास्त टाकला आहे, कारण तिकडे मॅगी आमची जरा जास्त आहे त्याच्यामुळे. आणि आता फायनली म्हणजे त्याच्यामध्ये मॅगी ॲड करूया. मॅगी बरीच आहे, तुम्ही बघू शकता, बॉईल करून घेतली मग अशीच. याची प्रोसेस ना म्हणजे सेम टू सेम आपण नूडल्स बनवतो ना तशा प्रकारे चायनीजचे असतात तसे.
जरा बंद होता.
आणि वरनं आता मॅगी मसाला टाकूया. ओके, मॅगी मसाला पण झालेला आहे. टेस्ट कशी होणार आहे काय माहिती, बघूया. रिझल्ट चांगला येऊन दे बस.
पाणी थोडा.
तर अशा प्रकारे ढवळून घेतलेला आहे आणि फायनल लुक आहे आपला असा. सो मस्त मस्त थोडा स्किप केला आहे आम्ही, रेसिपी नाही जे बनते ते दाखवते त्याच्यामुळे. आता फायनल म्हणजे वरती मस्त कोथिंबीर टाकूया. ओके, कलर आलाय फोडणीच्या भातासारखा. टेस्ट बघूया कशी येते. टेस्ट करून बघूया आता कशा प्रकारे लागतायत. काही कधी
मला थोडीच
नरीच घे, काही टेस्ट करून बघू दे.
बरं लागतं.
बरी या.
हम्म, बरे.
सो मंडळी येवा खाऊ. बाबू
मिलिंद चले.
मिलिंद हा करा. टाइम झाला मंडळी भाड्याला निघायचा, त्याच्यामुळे जरा घाई घाई करत मॅगी आम्ही खाल्ली. सो चला निघूया, कुडाला जायचं आहे रेल्वे स्टेशनवरती. आणि मिलिंदला पण घेऊनच जातो सोबत, त्याचा पण थोडं काम आहे. सो पुढे गेल्यानंतर मिलिंदला पुढे चला. भाडं वगैरे सोडून झालेलं आहे आणि कुडामध्ये छोटासा स्टॉप घेतलाय, कारण आपल्याला काढायला जायचे आहेत पैसे. सो ए टी एम थोडासा पुढे राहिलाय.
डी एन एस बँकच्या ए टी एममध्ये आलोय. कम इन. पैसे आले, एक काम झाला आपला. कार्ड घेऊया. ओके, let's go. चला Milind, take it.
A few moments later.
Finally भेटतोय तुम्हाला आता घरीच. तर आपण घरी पोहोचलोय आणि येईपर्यंत टाईम झाला एवढा, नऊ वाजून अठ्ठावन्न मिनटं. पप्पा इकडे झोपले पण तोपर्यंत वाट बघून, कारण टाईम बराच झालाय. आता जेवायचा मस्त. तर जेवण वाढायचा प्रोग्राम चालू आहे वरच्या घरी आणि आज विशेष काय केलेलं नाही, एवढाच घडलेला आहे आणि जे घडतं तेच दाखवतो, त्याच्यामुळे ॲडिशनल असा काय नाही मंडई. तर इकडची लाईट वगैरे बंद करायची असते, तर आता बंदच करतो कारण टाईम पण बऱ्यापैकी झालेला आहे. परत थोड्या वेळानंतर इकडे येणार, त्याच्यापेक्षा बंद करून डायरेक्ट जातो आणि जेवण नंतर मस्त ब्लॉग एडिट करायचा. आजचा छोटाच आहे त्याच्यामुळे एवढा काय हे नाही, म्हणजे असं अवघड नाही, वेळ पण लागणार नाही. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.